ए पोरे, बया बया बया, चांगली फटाकडी दिसतेस की ग. म्हणून माझ्या दाद्याला आय बाप बहीण कोणच दिसेना झाले. धरला हात की आलाय घेऊन.
कोण तू?
कोण तू? चांगलीच दिसतेस की ग. माझ्याच घरातून मलाच विचारती कोण ग तू.
तुझं घर? तुझं घर म्हणणारी तू आहेस तरी कोण?
थांब, तुला दावते मी कोण आहे. माई, दाद्या, ए दाद्या, तू तर पहिला बाहेर ये.
अनु, अनु आली.
अनु, तू कवा आलीस ग?
मी कवा आली ते जाऊ दे, मला सांग तू या दोघांनी घरात कशा पाय घेतलंस ग?
अगं तुझा गैरसमज झालाय काहीतरी.
हम्म.
नाही त्याचं लग्न झालं अजून.
मग ही कोण आहे?
<laughs> मी सांगतो त्याचं काय झालं माहिती आहे का?
मी काय म्हणते, पण मला आधी का नाही सांगितलं? उगाच आल्या आल्या एवढ्या चांगल्या पोरगीला बोलली मी.
हम्म.
मयाल्या.
माई, मी पण येते की.
तुला एकदा सांगितलं ना घरातली कामं बघ म्हणून.
घरातली कामं आल्यावर करूया की.
ह्याच्या आधी तुला रानात चल म्हणलं तर येत नव्हतीस, आणि आता काय झालंय ग तुला?
माझ्या नवीन मैत्रिणीवर मला रानात यायचंय.
ती हाय अजून हितच, नाही कुठं जात लगेच. मग खेळा काय मैत्रिणी मैत्रिणी खेळायचं ती.
ए बाया, असलं काय मनात आण नको. त्या मांग्याला कळलं ना तर बेगर करेल मला त्यो.
असं का करतोय रे राजा? I love you.
मगाच्यापासून चेष्टवर घेतोय, लयच करते का तू?
राजा.
ए वरड नको. आता झालं लय झालं. परत असला विषय माझ्या पुढे काढला ना तर आता फक्त एक मारली आहे. परत काळ निळ थोबाड करून टाकेन. तुला मी ह्याच्या आधी पण सांगितलंय, माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच नाही आणि इथनं पुढं पण येणार नाही.